अरे वा, उद्या पंधरा ऑगस्ट, मस्त कॉलेजला सुट्टी, मस्त झेंडा फडकू, फोटो बिटो काढू आणि सोशल मीडियावर टाकू. माझं तर सेट आहे, तुझा काय सीन? माझं जाऊ दे, पण स्वतंत्र दिन म्हणजे डी पी, स्टेटस, फोटो एवढंच आहे का? अरे मग काय, देशभक्ती आज नाही दाखवणार तर कधी दाखवणार? अरे देशभक्ती फक्त एका दिवसाची नसते रे. आपल्या देशाला स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, पण आपले विचार स्वतंत्र झालेत का? पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारीला तुझ्यासारखे कित्येक जण स्टोरी स्टेटस लावतात, आपल्या गाडीवर तिरंगा लावतात, पण दुसऱ्याच दिवशी तोच तिरंगा रस्त्यावर चिरडलेला दिसतो. हो, पण मी हे सर्व नाही करत, मी तर खरा देशभक्त आहे. तू आणि खरा देशभक्त? अरे त्या दिवशी कॉलेजला उशीर झाला म्हणून तूच ट्रॅफिक सिग्नल तोडून पळालास ना? आणि जेव्हा ट्रॅफिक पोलिसांनी तुला पकडलं तेव्हा तूच त्यांना लाच देण्याचा प्रयत्न सुद्धा केलास. अरे आपणच भारतीय नागरिक ट्रॅफिक सिग्नल तोडतो, गुटखा कुठेही थुंकतो, कचरा रस्त्यावर टाकतो. जिथे कचरा टाकू नये हा फलक असतो तिथेच नेहमी कचऱ्याचा डोंगर असतो. पण ते सगळं जाऊ दे, पण त्या दिवशी तू मला लॉंगकटणी का घ्यायला आलास? अरे तेव्हा त्यांची जयंती होती ना, ती लोकं खालच्या जातीची आहेत, तिथून याची इच्छाच होत नाही मला. अच्छा, तर त्या खालच्या जातीच्या लोकांची मिरवणूक होती म्हणून तू आला नाहीस. अरे मग काय, तिथून कसं येऊ मी? अरे अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली आपल्या भारताला स्वतंत्र मिळून, पण आपण त्याच जातीच्या भिंतीमध्ये अडकून बसलोय. हा जातीभेद इंग्रजांनी चालू केला भारतीयांमध्ये फूट पाडण्यासाठी, कारण त्यांना माहिती होतं जोपर्यंत हे भारतीय एकत्र आहेत तोपर्यंत आपण त्यांच्यावर राज्य नाही करू शकणार, त्यांना गुलाम नाही बनू शकणार. आणि हे ज्यांच्या लक्षात आले ते पुरुष महापुरुष झाले. आणि आपण आज ह्याच महापुरुषांना जातींच्या भिंतीमध्ये अडकून ठेवलंय. शिवराय मराठ्यांचे, टिळक सावरकर ब्राह्मणांचे, तर आंबेडकर दलितांचे, हेच घेऊन बसलोय. अरे आता तरी सुधरा. हो रे, स्वातंत्र्यानंतर इंग्रज तर गेले, पण त्यांच्या सोयीनुसार केलेले बदल आपण अजूनसुद्धा नाही बदलले, ज्यामुळे या समाजामध्ये फूट पडत आहे. त्यासाठी आपल्याला स्वतःला बदलायची गरज आहे, बरोबर ना? हो बरोबर. स्वतंत्र केवळ सीमेचे नसते, ते मनाचे असते, विचारांचे असते, सवयींचे असते. पण त्या काळी सीमेचे स्वतंत्र महत्त्वाचे होते, म्हणून त्यांनी इंग्रजांना बाहेर काढण्यावर जास्त भर दिला. पण ते भारतीय परंपरा, विचारांवर टाकलेल्या धुलीकडे जास्त लक्ष देऊ शकले नाही. तुला काय म्हणायचं आहे, ह्या जाती इंग्रजांनी आणल्यात? मी तर आधीपासून ऐकत आलोय आणि आधी सुद्धा जाती होत्याच, आणि हे आपल्या पुराणामध्ये सुद्धा लिहिलं आहे. अच्छा, तर हे कोणत्या पुराणामध्ये वाचलंस तू? थांब, तुला पुराणाचं नाव सांगतो. अरे मूर्खा, त्या पुराणात असं लिहिलंय की हिंदू धर्मात किंवा सनातन संस्कृतीमध्ये चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आणि ह्यांच्यामध्ये कोणताही जातीभेद नव्हता. आणि याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे the Madras Presidency Survey of Indigenous Education ordered by Sir Thomas Munro आहे, जो अठराशे बावीस मधला आहे. आणि त्या सर्वेमध्ये असं लिहिलंय की जर भारतावर राज्य करायचं असेल तर त्यांची शिक्षण पद्धती आणि एकजुटी तोडायला पाहिजे. तर चला, हा जातीवाद आणि स्वतःपुरता विचार करणं सोडूया आणि या देशाचा विचार करून पूर्णपणे स्वतंत्र होण्याकडे पाऊल टाकूया.